ना, शेवटी रक्ताचं नातं आहे. जी चर्चा झाली आहे, नेहमी होते की आपण सगळ्यांनी शेवटी काय म्हणतो इंग्लिशमध्ये म्हण आहे की there is a strength in unity. आणि राजकारणात जरी लोकांनी किंवा आपण दादांनी वेगळा निर्णय जरी घेतला असेल तरी ते माझे काका आहेत, पवार कुटुंबातले ते एक सदस्य आहेत, माझ्या वडिलांचे ते सख्खे भाऊ आहेत. आज सकाळीच मी काटेवाडीला गेलो, सकाळी मी माझ्या आजींना भेटलो, त्यांचा मी आशीर्वाद घेतला, आता पवार साहेबांचा आशीर्वाद घेतला, काकींचा आशीर्वाद घेतला. दुपारी तुम्ही सगळे आहात तिथं मी प्रतिभा आजींना पण मी भेटणार आहे. शेवटी वाढदिवस आहे आणि मला वाटतंय की राजकारण सगळ्याच गोष्टींमध्ये आणलं नाही पाहिजे, कुठंतरी आपण फॅमिली म्हणून वेगळं राहिलं पाहिजे. आणि फक्त हे आमचं कुटुंब नाहीये, पण कुठलंही राजकीय कुटुंब जर तुम्ही बघाल, जेव्हा त्यांच्या घरात कुठला तरी कार्यक्रम असतो, मग ठाकरे असतील किंवा मुंडे कुटुंब असेल, जे कोण राजकारणात आहेत असे कुटुंब, जर एखाद्याचा साखरपुडा असेल किंवा लग्न असेल किंवा काहीतरी एका घरात कार्यक्रम असेल तर सगळे तिथे एकत्र येत आलेत. आणि ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि तीच परंपरा आम्ही पण पुढं नेतोय.
दादा, तुम्ही ठाकरे कुटुंबाचा उल्लेख केला. ठाकरे कुटुंब एकत्र येणार अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत. अं, काय तुम्हाला वाटतंय, पवार कुटुंब देखील एकत्र यावं?
नाही, आता आमचं कुटुंब म्हणून आम्ही एकत्रच आहोत असं मला वाटत नाही की कुटुंब आमचं वेगळं झालंय किंवा असं काही झालंय. ठीक आहे, राजकारणात कधीतरी आपले विचार बदलू शकतात, काही काही वेळेला परिस्थिती पण काही काही गोष्टी आपल्याला ते करायला भाग पाडते, पण कुटुंब म्हणून ते तुम्ही तोडू शकत नाही ना, शेवटी रक्ताचं नातं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.